मी कविता, कविता किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी बनवणार आहे मेथीची भाजी. मी कुंडीत भाजी लावली होती. हे पहा किती छान हिरवीगार ताजी ताजी आहे. यात थोडीशी मसुरीची डाळ टाकून बनवणार आहे मेथीची भाजी. घरी उगवलेली आहे, त्यामुळे मला फार खुशी होत आहे. घरच्या घरी आपण एक भाजी बनवू शकतो. चला तर पाहूया methi bhaji recipe. चला तर मग पाहूया मेथीच्या भाजीची रेसिपी. त्यासाठी लागणारं साहित्य. मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली आहे, तेल घेतलंय, कांदा कट करून घेतलाय, एक अर्धा चमचा आहे तिखट, अर्धा चमचा हळद, एकदम थोडंसं अर्ध्या चमच्याच्या कमी नमक आणि एक वाटी भरून मसुरीची डाळ, थोडंसं जिरं आणि फोडणीसाठी लसूण कुटून घेतलाय मोठा मोठा आणि शेंगदाण्याचं कूट. चला तर पाहूया रेसिपी. आपण गॅस चालू करून घेतलाय, कढाई ठेवली, त्यात आपण तेल टाकून घेऊया. 2 माप तेल घेतलंय. आपण आज तेलातलीच भाजी बनवणार आहे, अजिबात पाणी वापरणार नाही. हे पहा तेल गरम झाले, जिरं टाकूया, हा वाटून घेतलेला लसूण टाकूया आणि तुम्हाला पाहिजे तर हिरवी मिरची टाकू शकता. आमच्या घरी ना हिरवी मिरचीची भाजी नाही खात तो माझा मुलगा, त्याच्यामुळे मी लालच तिखट टाकत असते. तुम्ही टाकू शकता 1 चमचा भरून हिरवं तिखट. मग आता हा कांदा टाकूया. हे पहा आता थोडासा लालसर होऊ देऊया. मग आपण ही हळद, मीठ आणि तिखट हे पण तेलात टाकूया. तेलात टाकल्यामुळे खूप छान भाजीला चव येते. हे पहा स्लो गॅसवरच करून घ्यायचं. आता ही आपली भाजी टाकून घ्यायची. लगेच डाळ पण टाकून घ्यायची, मिक्स करून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट आहे, थोडंसंच राहिलेलं आहे, अर्धी वाटी असणार आहे. हे पहा असं स्लो गॅसवर वरती झाकण ठेवायचं आणि त्यात थोडंसं पाणी घालायचं. अजिबात पाणी घालायची गरज नाहीये, वरतीच पाणी ठेवलं ना वाफेवर आपली मेथीची भाजी शिजते. ठेवूया मग. हे पहा मी असं एक वरती झाकण ठेवलंय, त्यात पाणी टाकून घेते. वरती पाणी टाकल्यामुळे ना गरम होतं वरती पाणी आणि खाली वाफ होऊन आपली भाजी छान शिजते. पाहूया एक 5 मिनिटांनी. मग पाहूया उघडून आपण, मध्ये मध्ये उघडून हलवून घ्यायला लागतं, नाही तर भाजी करपत असते. हे पहा अशा प्रकारे हलवून घ्यायचं आणि परत झाकण लावून शिजवून घ्यायचं स्लो गॅसवर.
चला तर मग उघडून पाहूया आपली भाजी. वा, खूप छान झालेली आहे मेथीची भाजी. अशीच माझ्या पद्धतीने बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, घरी कुंडीत लावली होती ही भाजी, सगळी भाजी बिघडलेली आहे. भाताबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. किती छान वास येतोय. घरची मेथी भाजी आहे ना. वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. बाय.